आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे जिल्हाभरात सदस्य नोंदणी अभियान सुरू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यात भाजपाने सदस्य नोंदणी अभियान राबविण्यास सुरुवात केली आहे. नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यातून भाजपाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांनी या भाजपा सदस्य नोंदणीला सुरुवात केली आहे. 1 जानेवारी ते 10 जानेवारी दरम्यान भाजपाच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात येणार आहे. भाजपाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन भाजपा सदस्य नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन भाजपाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांनी केले आहे.
आज हिमायतनगर वडोना या मंडळामध्ये, तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणी अभियानाअंतर्गत मंडळ कार्यशाळा संपन्न झालेली आहे. यावर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला साधारणपणे 2.5 कोटीपेक्षा जास्त सदस्य नोंदणी करण्याचा संकल्प आहे. प्रत्येक विधानसभेमध्ये 50,000 सदस्य नोंदणी करण्याचा आमचा संकल्प आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक बूथवर या हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये 200पेक्षा जास्त सदस्य नोंदण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि या नोंदणीची पद्धत, नोंदणी करताना येत असणाऱ्या अडचणी याची सकल माहिती कार्यकर्त्यांना व्हावं या उद्देशाने आज कार्यशाळा संपन्न झाली. प्रदेश स्तरावर नागपूरला, जिल्हा स्तरावर नांदेडला आणि प्रत्येक मंडळात आम्ही ही कार्यशाळा घेत आहोत. साधारणपणे 1 ते 15 जानेवारीपर्यंत आमचं मुख्य अभियान चालू असेल. या अभियान दरम्यानच आम्ही अटलजीची जयंती, वीर बालदिन, स्वर्गीय गुरु गोविंद सिंगजी यांचे दोन वीरपुत्र बाबा जोरावर सिंह आणि फतेहसिंह यांचाही जयंती आम्ही साजरी केलेली आहे. आणि वर्षभर आम्ही अटलजीची 100वी जयंती असल्यामुळे वर्षभर ती साजरी करणार आहोत. ते या अभियानाचाच भाग आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना उत्साहाने आज ज्यांनी आम्हाला मतदान केलं आहे त्यांना भाजपच्या विचारधारेशी जोडण्याचा उद्देश या आमच्या सदस्य नोंदणी अभियानाचा आहे आणि त्यासाठी आम्ही आज ही कार्यशाळा इथे घेतली.